Dale, mariachi!
दोन तीन किलोमीटर पुढं आलोय आणि हा रस्ता बघा पाऊस पडल्यासारखा. पूर्ण रस्ता तुम्हाला जाईपर्यंत ओला दिसणार आहे. का ते मला माहिती नाही. तुम्हाला कुठेच दुसरं काय दिसणार नाही, फक्त हा रस्ता ब्लॅक दिसणार आहे आणि ही माती तांबडी. बाकी आजूबाजूला फक्त व्हाईट कलरच तुम्हाला दिसणार आहे बघा. याला काटे आहेत नुसते. बघू ते चाकून. गोडा पाणी आहे मित्रांनो, गोड पाणी आहे. जेवढा तुम्हाला दिसतोय ना गोड पाणी. मला वाटलं खाराच असेल या भागातलं पाणी. मित्रांनो एवढी थंडी आहे ना, जबरदस्त गार लागतो एवढं. मी टोपी आणले, मला वाटलेलं तिकडं खूप गार पडतो म्हणून. रस्ते म्हणजे ओले झाले तेवढं विचार करा. नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो मी आहे सध्या भुजमध्ये आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात होणार आहे आपल्या भुजच्या रेल्वे स्टेशनपासून. इथून आपल्याला जायचं आहे dholavira. पूर्ण रस्त्याचा प्रवास असणार आहे आणि आपण थांबणार आहोत road to heaven, जिथे आपण आज जाणार आहोत. पूर्ण पांढरा शुभ्र असा हे मैदान आहे आणि त्याच्यामधूनच एक रस्ता जातो, त्याला नाव आहे स्वर्गाचा रस्ता. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो आजच्या व्हिडिओचा प्रवास हा भुज रेल्वे स्टेशनपासून सुरुवात होणार आहे आणि dholaviraच्या road to heaven जवळ संपणार आहे. चला तर मग आता आपण निघालोय भुजच्या बस स्टँडकडे. तिथून आपल्याला बाईक बुक करून जायचं आहे, कारण की इथून dholaviraला जायला कोणत्याही प्रकारचं साधन नाही आणि एकशे तीस किलोमीटरचं अंतर आहे. तुम्हाला जर तुमची प्रायव्हेट व्हेकल असेल तरच तुम्ही जाऊ शकता किंवा इथून रेंटने तुम्ही बुक करून कार किंवा बाईक घेऊन जाऊ शकता. चला आता आपल्याला जायचं आहे रिक्षा पकडायला आणि तिथून मग आपण जाणार आहोत भुज बस स्टँडजवळ. मित्रांनो जाता जाता एक मला गाडी अशी बघायला भेटली भुजच्या बस स्टँड सॉरी रेल्वे स्टेशनच्या बाहेर, की तिच्यावरती महाराजांचा बघा फोटो होता. एवढं भारी वाटलं ना की महाराष्ट्रापासून मुंबईपासून पकडा साडेआठशे ते नऊशे किलोमीटरच्या आसपास आपण आहोत आणि इथे गुजरातमध्ये जो शेवटचा टोक आहे तिथे सुद्धा महाराजांची मूर्ती असलेली, तो फोटो असलेला ही गाडी बघायला भेटली आहे बघा. जी जे बारा भुजचीच पासिंग आहे आणि इथे ही भुज रेल्वे स्टेशनच्या बाहेर आपल्याला बघायला भेटली. हे बघा, हा रेल्वे स्टेशन आहे आणि त्याच्या बाहेर ही गाडी आहे. चला आता आपण जाऊ भुजच्या बस स्टँडजवळ, इथून रिक्षा पकडायची आहे. मित्रांनो आता आपण पोहोचलोय भुजच्या बस स्टँडजवळ, जे रेल्वे स्टेशनपासून दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि इकडे आल्यानंतर तुम्हाला पहिली बाईक बुक करायची आहे, कारण की एकटा आहे मी, त्यामुळे मला बाईक घ्यावी लागेल. जर तुम्ही दोन चार जण असाल तर तुम्हाला कार वगैरे इकडे रेंटने भेटते, ती तुम्ही घेऊन जाऊ शकता, कारण की बस वगैरे जात नाही. त्यामुळे तुम्हाला दोनच पर्याय आहेत, एक म्हणजे स्वतःची गाडी असेल तर, आणि जर नसेल तर तुम्ही स्टेशनवरून डायरेक्ट बस स्टँडजवळ या आणि इथे आसपास तुम्हाला बाईक किंवा कार रेंटने भेटते, ती घेऊन तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता dholavira. चला तर मग आता बाईक बुक करू आणि निघू direct Dholavira road to heaven बघायला. चला आता आपल्या प्रवासाची सुरुवात झाली आणि सुरुवातीला जे मला बघायला भेटलं ना ते मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो हा dholaviraकडे जायचा रस्ता आहे भुजमधला. आपण भुजमधून फक्त दोन तीन किलोमीटर पुढे आलोय आणि हा रस्ता बघा पाऊस पडल्यासारखा, पूर्ण रस्ता तुम्हाला जाईपर्यंत ओला दिसणार आहे. एवढा दव इकडे पडतो, खार पडतो इकडे बघा, पूर्ण रस्ता ओला आहे. माती पण तुम्हाला थोडी वा-, दिसत असेल. आणि हे बाजूला एअरफोर्सचं आहे. आणि आता आपण चाललोय dholaviraकडे. एकशे आठ पंचवीस किलोमीटर आपल्याला अजून पुढे जायचं आहे. भुजमधून आपण निघालो, एकशे तीस किलोमीटर होतं. आणि हा रस्ता तुम्हाला दाखवायचा होता, पूर्ण ओला झाला आहे. चला मित्रांनो, एवढी थंडी आहे ना, जबरदस्त गार लागतं एवढं. मी टोपी आणली, मला वाटलेलं इकडं खूप गार पडतं म्हणून. रस्ते म्हणजे ओले झाले तेवढं विचार करा. त्याच्यावरती हा चष्म्यावर बघा एकदम आता पुसलं तर पुन्हा हे होईल, बुरकट दिसेल है ना, मला वाटलेलंच.
दिसायचे वांदे आहेत. चला आता निघू पुढच्या बाजूला. एवढा थंडी आहे ना, जबरदस्त थंडी लागते. असं थांबत थांबत गेलो तर बहुतेक दोन दिवस लागतील. <laughs> मित्रांनो, भुजवरून निघाल्यापासून जे मी बघतोय ना ते बघून मला आश्चर्यच वाटतंय. एवढं भारी भारी या गोष्टी मला या ठिकाणी बघायला भेटते. हे बघा, हे घर आहेत आणि हा बाजूने कुंपण केलाय. आजूबाजूला पाणी वगैरे कुठेच तुम्हाला दिसणार नाही. हे बघा, पूर्ण सुका पडलाय. आणि तरी सुद्धा ह्या लोकांच्या वीस पंचवीस म्हशी आहेत आणि त्यांना कसे पाळतात काय मला कळतच नाही बाबा. हे बघा, पूर्ण सुका आहे आणि ही झाडी आहे, काटेरी झाड आहे ती, आणि हा मधून रस्ता. हे बघा, आणि हे त्यांचं शेण आहे बघा. एवढ्या म्हशींचं पाणी वगैरे कुठून आणतात काय माहिती नाही, आणि त्यांना सुद्धा, आणि आजूबाजूला कुठे गाव सुद्धा दिसत नाही. असे भरपूर येता येता मला दिसले. ह्या बाजूला सुद्धा आहेत. टेम्पररी राहतात इथे, नंतर मला वाटतं जात असतील पावसाळी. सध्यासाठी जे आहेत ह्या सीझन पुरती. हे बघा, हा मधून रस्ता फक्त आहे, आजूबाजूला काहीच नाही. आणि हे मध्ये मध्ये अशी छोटी छोटी घरं आहेत, झोपडी ब-, बोललं तरी चालेल. आणि त्यांचे गुरं जनावर. हे बघा. मित्रांनो, तुम्हाला मगाशी बोललेलं ना की ह्या गुरांना पाणी वगैरे कुठे, तर हे बघा दाखवतो. इथे मला थोडासा एक पाण्याचा हे दिसला. कुठे गेला, एवढ्या लांब आलो. आयला काटे आहेत नुसते, सुकी माती आहे नुसती. बघा, पाण्याचं कुठं दूर दूरपर्यंत दिसत नाही. बघा, तिथे एक पाण्याचं आहे आणि हा इथे, हा मी बघितला होता. तर पूर्ण हा धुरला आहे आणि या गुरांना चरायला काय काय माहिती नाही, पण हा पाणी तेवढं बघायला भेटलं. बघा, हे पूर्ण सर्व काटेरी झाड आहेत. हे बघा, हे पाण्याचं आहे. हा गोडा पाणी आहे की खारा आहे ते माहिती नाही.
तर जिभेला लावून बघतो म्हणजे समजेल. बघू ते चाखून. गोडा पाणी आहे मित्रांनो, गोड पाणी आहे. हा जेवढा तुम्हाला दिसतोय ना हा गोड पाणी. मला वाटलं खाराच असेल या भागातलं पाणी, नाही या गुरांसाठी तर पाण्याची व्यवस्था तर आहे, पण चारा कुठे आहे तेच मला काही कळत नाही. खातात काय, पूर्ण ह्याच्यामध्ये फिरत असतात, खायचं काय समजतच नाही कुठलं काय खातात. म्हणून हा पाळा खायत असले तर काटेरी झाडांचा, हे सगळी काटेरी झाड आहेत. चला आपल्याला अजून भरपूर लांब जायचं आहे. हे ट्रक्स दिसतात ना ते मिठाचे आहेत, जे कच्छमधून येतात, rann of kutch म्हणजेच धोरडोमधून येतात आणि हे भुजमध्ये चालेल. भुज भुजमध्ये कारखाने आहेत मोठे मोठे. हे बघा, हे हे मिठाने भरलेले ट्रक आहेत. चला आपल्याला अजून भरपूर अंतर कापायचं आहे, त्यामुळे आता निघू dholaviraकडे. सारखं सारखं थांबायला लागतं, कारण की हा जो ओलावा आहे ना रस्त्यावरती, त्याच्याने तो उडतोय ना डायरेक्ट त्या हेल्मेटवरती. मला सारखं पुसायला थांबायला लागतं, कारण की दिसतच नाही पुढचा काय. चष्मा जर काच नाही लावली तर चष्म्याची काच खराब होते, आणि जर ही हेल्मेटची काच खाली केली तर ती खराब होते, त्यामुळे काही दिसतच नाही पुढे. आता रस्ता थोडासा सुकलाय, आता थोडासा कमी झालाय म्हणजे कचरा उडायचा. आणि आता हे ट्रक्स जातात ना सारखे सारखे, त्याच्याने मग ही काच खराब होते आणि मग थांबायला लागते सारखं सारखं. हे बघा इथे सुद्धा गुरं आहेत समोर. चला आता आपण निघू dholaviraकडे. आता मला असं वाटतं आपण थोडंसं पन्नास साठच्या स्पीडला तरी जाऊच, कारण की आता कचरा उडणार नाही. चला मित्रांनो, सकाळी साडेसात वाजता आपण निघालो होतो भुजमधून आणि आत्ता वाजलेत साडेदहा, म्हणजेच तीन तासाचं अंतर आपण कापलंय आणि आत्ता पोहोचलोय dholaviraला. आणि हा समोर तुम्हाला दिसतोय ना तोच आहे सफेद मैदान dholaviraचा, आणि त्याच्यामधून जाणारा हा road to heaven म्हणजे स्वर्गाचा रस्ता. चला तर मग एकशे तीस किलोमीटरचं अंतर आता आपण कापलंय आणि आपलं फायनल लोकेशन आलंय, आपल्या डोळ्यासमोर दिसतंय. एवढा जबरदस्त आहे ना. चला बाईक बाजूला लावू आणि मस्तपैकी या लोकेशनची मजा घेऊ.
मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय स्वर्गाचा रस्ता. एवढा जबरदस्त वाटतोय ना, लय भारी. माझ्या मागे तुम्हाला दिसतच असेल, तुम्हाला कुठेच दुसरं काय दिसणार नाही, फक्त हा रस्ता ब्लॅक दिसणार आहे आणि ही माती तांबडी. बाकी आजूबाजूला फक्त व्हाईट कलरच तुम्हाला दिसणार आहे बघा. आणि वारा एवढा सुटलाय ना, लय भारी, मस्त वाटतं बघून. हे बघा, पूर्ण व्हाईट आहे, जिकडे बघाल ना तिकडे व्हाईट आहे, तुमची नजरच पोहोचणार नाही. हे बघा, हा मधोमध रस्ता आणि हा पूर्ण white desert, एवढा जबरदस्त वाटतं. आल्यासार म्हणजे आल्यासारखं एकदम, म्हणजे काय बोलतात, चीज झालं. <laughs> मित्रांनो, हे ठिकाण gujarat राज्यातील kachchh जिल्ह्यात येतं आणि हा संपूर्ण तुम्हाला व्हाईट भाग दिसतोय ना, हा पूर्ण एरिया दोनशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर मोठा आहे आणि त्याच्यामधून हा जाणारा रस्ता म्हणजेच खावडा टू dholavira हा तीस ते पस्तीस किलोमीटरचा आहे. जो आता आपण उभे आहोत ना, हा पूर्ण मधोमध जाणारा रस्ता तीस ते पस्तीस किलोमीटर आहे आणि याचं बांधकाम दोन हजार एकोणीस साली पूर्ण करण्यात आलं होतं. हे बघा, हा मधून रस्ता आहे तीस ते पस्तीस किलोमीटरचा आणि दोन्ही बाजूला हा कच्छचा रण आहे. याला the great रणसुद्धा बोललं जातं कच्छचा. तुम्हाला जर इथपर्यंत यायचं असेल तर भुजवरून एकशे तीस किलोमीटरचं अंतर आहे. दुसरा मार्ग नाही तुमच्याकडे इथे यायला, कारण की भुज हा मेन सेंटरला आहे. त्यामुळे तुम्ही कशाने आलात ना, बसने या, नाहीतर मग तुम्ही ट्रेनने या, विमानाने या, कशाने आलात तरी तुम्हाला भुजला यावं लागेल. त्याच्यानंतरच तुम्ही पुढे येऊ शकता. हे बघा, हे कपडे वगैरे ठेवले तिथे, जे तुम्ही घालून फोटोशूट वगैरे करू शकता किंवा नाहीतर तुम्ही ह्या लोकेशनची मजा घेऊ शकता यांचेच कपडे घालून, म्हणजे हा पेहराव करून. आणि हे बघा, हे मीठ आहे, हे लाल तुम्हाला दिसेल कारण की इथे लोकं उतरतात खाली, त्यामुळं त्यांच्या जे पायाची माती आहे ना ती लागून हा मीठ पूर्ण लाल झाला आहे. नाहीतर एवढं व्हाईट आहे ना की तुम्ही बघू शकत नाही त्याच्याकडे डोळे वर करून करून असा एवढा व्हाईट हा दिसतो. भरपूर लोकं येतात मित्रांनो. आत्ता इथे तुम्हाला कमी दिसतात, पण जे पुढं टेंट सिटी आहे ना, dholaviraची, आपण मी धोरडोची बोलत नाही, dholaviraची जी टेंट सिटी आहे ना तिथे भरपूर आता सध्या लोकं गेलेत, त्यामुळे तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला ह्या एरियामध्ये भरपूर लोकं भेटतात. dholaviraला तुम्ही आलात ना तर तुम्हाला हे Kutch र-, रण the great run आणि दुसरं म्हणजे इथे एक हडप्पा संस्कृतीतलं एक गाव आहे चार ते पाच हजार वर्षापूर्वीचं, ते सुद्धा तुम्ही इथे येऊन बघू शकता. आपण सुद्धा तिथे जाणार आहोत, पण ती व्हिडिओ आपण दुसऱ्या भागात टाकणार आहोत, त्यामुळे तुम्हाला फक्त ह्या व्हिडिओमध्ये हा रनच बघायला भेटणार आहे. एवढं जबरदस्त वाटतं नाही बघा. आता आपण बाहेर आलो आहे आणि हा पाणी बघा, इथे हा पाणी तुम्हाला दिसतोय, पण पुढे गेलोत ना आपण तर तुम्हाला पूर्ण व्हाईट बघायला भेटणार. हे बघा, हे व्हाईट दिसतंय ना, याच्या खाली मिठाचा थर आहे आणि त्याच्यावरती हा पाणी आहे आणि त्यामुळे हा पूर्ण पांढरा पांढरा दिसतोय. हे बघा, हे लाटा येऊन हा असा फेस तयार होतोय आणि तो सुकल्यानंतर पूर्ण कडक होतो आणि मग तो मीठ तयार होतोय. हे बघा, हे सर्व त्याच्यामुळेच व्हाईट दिसतंय.
बघा, इथे पण व्हाईटच होतं, पण ही बाजूला काम चालू आहे ना रस्त्याचं, त्यामुळे त्याची माती याच्या आतमध्ये जाऊन हे लाल झाले. चला मित्रांनो, आता तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ती मला सांगा. व्हिडिओ भरपूर मोठी होईल, त्यामुळे मी तुम्हाला एक थोडासाच भाग दाखवतोय, कारण की जिकडे बघाल तिकडे तुम्हाला फक्त व्हाईट दिसणार आहे. त्यामुळे चला आता आपण निघू dholaviraला, जिथे चार ते पाच हजार वर्षापूर्वीचं एक गाव आहे ते पाहण्यासाठी. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.